माये मावली सोडून जाता, माये मावली सोडून जाता, जनता ही हळहळताना, हो जनता ही हळहळताना, हंबरडा फोडिला भीमाने, हंबरडा फोडिला भीमाने, चितार माची जळताना, हंबरडा फोडिला भीमाने, चितार माची जळताना. रामू ये रामू, रामू ये रामू. सरली सावली बहुजनाची, ऊन दुःखाचे ते पडले, भरून येते काळजनिया, विपरीत कैसे हे घडले. चंदनातला वदे सुगंध, चंदनातला वदे सुगंध, अश्रू भीमाचे जळताना, ओ अश्रू भीमाचे जळताना, हंबरडा फोडिला भीमाने, हंबरडा फोडिला भीमाने, चितार माची जळताना, चितार माची जळताना, हंबरडा फोडिला भीमाने, चितार माची जळताना. रामू ये रामू, रामू ये रामू. मी जागावे दलितासाठी, जागलीस तू मजसाठी. मी जागावे दलितासाठी, जागलीस तू दलितासाठी. तुझ्यामुळे मी साहेब झालो, शब्द भीमाच्या हे ओठी. तुझ्यामुळे मी साहेब झालो, शब्द भीमाच्या हे ओठी. कुंकू भिजले कष्टाचा तो, कुंकू भिजले कष्टाचा तो, घाम तुझा ओघळताना, हो, घाम तुझा ओघळताना, हंबरडा फोडिला भीमाने, हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना, हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना. रामू हे रामू, रामू हे रामू. तिन्ही रातीला पंथी होऊन दिला तजेला धैर्याचा, पर्वत रचला तुझ्यामुळे मी या अवनीवर शौर्याचा. तिन्ही रातीला पंथी होऊन दिला तजेला धैर्याचा, पर्वत रचला तुझ्यामुळे मी या अवनीवर शौर्याचा. वदला नवकोटीचा राजा, वदला नवकोटीचा राजा, फुलात अश्रू मिळताना, हो, फुलात अश्रू मिळताना, हंबरडा फोडिला भीमाने, हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना, हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना. रामू हे रामू, रामू हे रामू. गैवरला तो हृदय फोडुनी बहुजनाचा वा भीमवाली, गैवरला तो हृदय फोडुनी बहुजनाचा भीमवाली, वैभव गेले रमाई पाठी गोविंदा वैभवशाली. भीमचंद्राची रमा चांदणी, भीमचंद्राची रमा चांदणी, कायमची मावळताना, हो, कायमची मावळताना. हंबरडा फोडिला भीमाने, हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना. हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना. रामू हे रामू, रामू हे रामू. माय माऊली सोडून जाता जनता ही हळहळताना. माय माऊली सोडून जाता जनता ही हळहळताना. हो हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना. हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना. हंबरडा फोडिला भीमाने, चितारमाची जळताना. रामू हे रामू, रामू हे रामू. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे. मी आनंद शिंदेनं गाणं गायलेलं आहे. मी प्रयत्न केले. सबस्क्राईब करा.